सेमी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. काटा किर्राशी लढत पाहायला मिळणार आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अड्याळ मायवे, पड्याळ शंभू आहे, तिकडे पड्याळ दुसरा शंभू आहे. अतिशय सुंदर दोघात काटा किर्र लढत झाली.
अलीकडे महिबे आणि जलवा पाला आणि पलीकडे घरचा पसाच पाला शंभू आणि अक्का, आणि तिकडे लढत त्याला भुंगा पाहाला कोणेगावचा. सुंदर अशी दोघात या ठिकाणी काटा कीर लढत.
लढत झाली. रुस्तुमे हिंद केसरीचं मैदान झालं होतं. त्या मैदानाचा एक नंबरचा थारचा मानकरी महिब्या आड्याला होता आणि पड्याल रुस्तुमे हिंद केसरीचा 2 नंबरचा मानकरी. आणि अखंड महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान झालं होतं 1 BHK फ्लॅटचं, 25 लाख रुपयाचं. त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी शंभू पड्याल पळाला. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. नक्की कोण बसला?